हॅलो, नमस्कार, जय श्रीराम सर्वांना. कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर मी राधिका आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे माझ्या Marathi Duniya या यूट्यूब चॅनलवरती. तर टायटल बघून तुम्हाला समजलंच असेल की मी व्हिडिओ कशाबद्दल बनवला आहे. तर मी आज तुम्हाला माझं किचन दाखवणार आहे. तर हे आम्ही राहतोय ते घर आमचं स्वतःचं वगैरे नाही, आम्ही भाड्याने राहतो. आणि कुठं राहतो हे तुम्हाला माहीत नसेल कोणाला, किंवा नवीन व्लॉग जे बघणार असतील त्यांना पण माहीत नसेल, तर आम्ही राहतो अमृतसरमध्ये. तर आमचं हे स्वतःचं घर वगैरे नाही, तर आमचं इकडं दुकान आहे, त्यामुळे मग आम्ही इकडं राहतो. आणि एवढ्या लांब स्वतःचं घर काय आम्ही घेणार नाही आहे. तर असो, तर चला मी तुम्हाला माझं किचन दाखवते. आणि तुम्हाला तर माहीतच असेल सिटीमध्ये घरं कसे असतात, त्यामध्ये ॲडजस्ट करावं लागतं. तर चला मग दाखवते तुम्हाला किचन माझं. आणि मी भरपूर व्हिडिओ बनवून टाकले, पण माझ्या लक्षात आलंच नाही की अगोदर किचन वगैरे घर तर दाखवायला हवं होतं, पण असो थोडासा लेट झाला. तर चला तुम्हाला दाखवते माझं किचन. तर हा मेन दरवाजा आहे बाहेरून आलं की, आणि डायरेक्ट मेन दरवाजातून आत डायरेक्ट पहिल्यांदा किचनमध्येच जाते. तर असं आहे आमचं किचन. तर हा इथं मिक्सर ठेवला आहे. ज्युसर आणि मिक्सर एकच आहे, पण तो मी फक्त मिक्सर म्हणूनच वापरते, बाकीचं काही नाही वापरत कधी जास्त. तर भाजी बनवून ठेवलेली आहे. आणि हा गॅस पण मी आता नवीन घेतला आहे. आम्ही दिवाळीच्या पाडव्याला पहिला गॅस जरा थोडासा खराब झाला होता आणि तो 3 चुल्याचा होता, पण मला ते जास्त पसारा पण वाटतोय, त्यामुळं मग म्हणलं हाच घ्यावा छोटासा, तेवढा छान वाटतोय. आणि इथं असे 2 कप्पे आहेत ह्या साईडला. इथं वरती मी न लागणारं सामान जे असेल ते मी वरती ठेवते. ताटं वगैरे जास्त काही दररोज एवढे लागत नाहीत, त्यामुळं मग ते वरती ठेवलेत. आणि इथं शेंगदाणं वगैरे असं ठेवले मी, कारण पुढच्या लागेल तसं समोरून घेता येतं पटपट म्हणून. आणि ह्या साईडला असे ठेवलेत. वरती पण इडली पात्र वगैरे केकचं वगैरे तिथं ठेवले, ते काय जास्त यूज करत नाही. आणि इथं खाली चहापत्ती वगैरे साखर ही समोर जे लागते रोजच्या वापरामध्ये ते समोरच ठेवले. आणि डाळी वगैरे असेल ते मागच्या साईडला ठेवलेत. आणि एकच कप्पा आहे पण 2 दरवाजे आहेत. आणि इथं पण असं वरती बॉटल वगैरे काय आता लागत नाही थंडीत, त्यामुळे ते पण वरती ठेवून दिलेत. आणि इथं सॅरलॅक वगैरे बाळाचं आणि छोटे छोटे डबे हे पण मॉलमधून आणले होते, छान वाटले, काय पण भरून ठेवता येते त्यात, त्यामुळं मग ते इथंच ठेवलेत. आणि हा दगड म्हणजे काय म्हणायचं याला, जे आपण खलबत्त्यात कुटतो त्याचा दगड आहे.
आणि इथं स्टीलचं भांड्याचं कपाट आहे, तर वरती ताटं वगैरे पळपोट बेलणं ठेवले. इथं ग्लास ठेवलेत, इथं प्लेटा, बशी, इथं ह्या वाट्या ठेवल्यात. ह्या नवीन वाट्या त्या संक्रांतीला वाण म्हणून दिलेल्या आहेत. इथं खाली अशा वाट्या ठेवलेत. तर लागेल तेवढं सामान मी इथं ठेवले, बाकीचं जे असेल ते भरून ठेवलेलं आहे. तर इथं हा फिल्टर लावला आहे. आणि हे आहे बेसिन, परात धुवून ठेवली होती, इथंच ठेवली. आणि खाली पण असे कप्पे आहेत मोठे, तर यामध्ये पण असं असं ठेवलेलं आहे. हा तेलाचा कॅन आणि तांदळाचा पिठाचा डबा इथंच ठेवला आहे खाली. आणि हे मसाल्याचे डबे वगैरे, चपातीचा डबा, पातेले. तो पण मिक्सर आहे, तो काही जास्त यूज करत नाही म्हणून तिथे ठेवला आहे, खराब नाही झाला. आणि हे पण इथं ठेवलं आहे असं कढई, मिक्सर. हा डबा मोकळा झाला होता म्हणून घासून ठेवला आहे. आणि इथं हे कूलर आहे, त्यामध्ये न लागणारी भांडी म्हणजे जास्त असलेली एक्स्ट्राची वाट्या, काचेचे ग्लास. आणि ह्या डब्यामध्ये काही खाऊचं सामान असेल ते. आणि ते ज्युसरचं जे भांडं होतं त्याचे सामान आहे इथं. इकडे ह्या साईडला सिलेंडर वगैरे ठेवले आणि हे असं दिसतं. इकडं आहे ते आमची दुसरी रूम आहे. आणि हा आहे फ्रीज. फ्रीज खूप वर्षापूर्वीचा आहे, 8-9 वर्ष तरी झाले असतील. याच्यावरती हे ठेवले, वरच्यावर लागतं सारखं म्हणून ते तिथंच ठेवले. तर असं आमचं होतं इथलं घर अमृतसरमधलं. तर तुम्हाला कसं वाटलं किचन माझं नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवरती जर कोणी नवीन असाल तर त्यांनी पण पटकन सबस्क्राईब करा. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात ते पण कमेंट करून सांगा. तर चला भेटू एका अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी तुमची काळजी घ्या. बाय.